नमस्कार, तर मी गायक आशिष म्हात्रे. कसे सर्व बरे आहेत ना? आपले ब्लॉग तुम्ही एन्जॉय करता ना, तर असेच ब्लॉग एन्जॉय करता राहा. तर वाजलेत आता बारा, बावीस तारीख आहे, तेवीस तारखेला माझा वाढदिवस असतो. तर माझ्या सासूकडनं मेवणा माझा वेद भाऊ आणि त्याची मित्रमंडळी आलेले केक कापायला. दुसरे मित्र पण येणार होते, पण मी त्यांना बोललो गटारी असल्या कारणाने की तुम्ही तेवीस तारखेला द्या, तेव्हाच आपण काय असेल ते घरी पार्टी करू ना. आता मग बारा वाजता रात्री केक कापू. चला, तर माझ्या बायकोनी एक सरप्राईज म्हणून मला ठेवलेलं आहे. तर बघू शकतो आता आम्ही रूममध्ये जाणार आहे. आतमध्ये वेद भाऊ आणि माझी बायको तिने सरप्राईज दिलेलं आहे. आता आम्ही केक कटिंग करायला जाणार आहोत.
तर वहिनीकडून दादाच्या बर्थडेसाठी स्पेशल बावीस तारखेला ते रात्री बारा वाजता सरप्राईज. केक आणले वेद भाऊनी, जीजू आणि वहिनीने आणले.
You side.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ashish Dada, happy birthday to you.
हो, बायकोने सरप्राईज दिले काहीतरी.
Shocking.
बाबा नाव काढलंय आशिष, thank you.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Dada, happy birthday to you.
या या.
हे बाप्पा.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, Babu, happy birthday to you, Babu, happy birthday to you.
पवन पवन.
वेद भाऊ आलेले आहेत कौशावरनं, हे सर्व त्यांचे मित्र आहेत. माझा मेवना हा का? चालेल, thank you आल्याबद्दल. जेवून जा आता वापस. नमस्कार, तर मी गायक आशिष म्हात्रे. कसे सर्व बरे आहेत ना? आपले ब्लॉग तुम्ही एन्जॉय करता ना, तर असेच ब्लॉग एन्जॉय करत राहा. तर आज आहे माझा वाढदिवस, म्हणजे काल रात्रीच होता. तर काल रात्रीची सजावट आहे पूर्ण माझ्या बायकोने आणि वेद भाऊ यांनी पूर्ण सजावट केलेली आहे रात्री. तर दरवर्षीप्रमाणे खिडकालेश्वर आणि सोनारपाडा साईबाबा मंदिर तिथे दर्शनाला जातो, कारण की माझी सुरुवात तिथूनच झालेली आहे. साईबाबा मंदिराची इथून पालखीला जायचं तेव्हा तर दरवर्षी मी साईबाबाचं दर्शन घ्यायला जातो. तर आता आम्ही इथून निघत आहोत साईबाबाच्या दर्शनाला. चला, ओम साईराम. तर आता आम्ही खिडकाली मंदिरला पोहोचणार आहोत, बघू शकता तुम्ही, आणि महात्मा जाऊन दर्शन घेणार. चला, जय शंकर. श्री खिडकालेश्वर महादेव मंदिर. गाडी तिकडे येऊ, तिकडे लावी तेच.
तिथं फोन बी आहे ना जागा. तिथे लाव ना.
ओम जय शंकर. खिडकालेश्वर खिडकालीचं मंदिर आहे, प्राचीन मंदिर आहे, बघू शकता तुम्ही. जय शंकर.
दी दोन मिनिट.
बरं आम्हा अंगावर बिंगावर बसाल. कबूतर कबूतर. बरं डोक्या बिक्या बसेल. घे ना यांचे चार पाच मासे ना ये थोडी खाते.
खातील ते बी.
आता सगळं रे मासे मासे तिकडे टाकून टाकला रे. मला मासे तिकडे टाकू सगळं खाता रे. हा बाबा.
तर आता आम्ही शंकराचं दर्शन झालेलं आहे तिथे. आता सोनापाडाला साईबाबा मंदिरात चाललेलो आहे इथून. तर आता आम्ही मंदिराच्या इथे पोहोचलेलो आहोत.
तर आता वाजले चार. इथे आता दादाच्या बर्थडेची जेवणाची तयारी चालू आहे.
आचारी.
आपले आचारी कुक आलेले आहेत, शंकरदादा ठाकूर. तुम्ही ऑर्डर देऊ शकता. हे आपले काय पण छोटे मोठे समारंभ, हल्दी, लग्न सर्व ऑर्डर घेतात जेवणाचे. हे आता बकऱ्याचं मटण आणलेलं आहे आणि गावठी कोंबड्या आहेत हे आणि बकऱ्याचं मटण आणि बोटी पीस चिकन, ते तुम्हाला दाखवेल मी नंतर, बोटी पीस चिकन. तर आता इथे आपले बकऱ्याच्या मटणाची तयारी चालू आहे सर्व.
बघतो तर असेल तर हो बघ बघ बघतो.
तर आता इथे आपली बोटी फ्रायसाठी रेडी होते.
त्याला एक जाऊन असा जाऊन असा जाऊ ना पण
तर आता इथे आपला बकऱ्याचा मटण झालेला आहे रेडी. तर तिरुपती ग्रुप आपला आलेला आहे सर्व दादाच्या बड्डेला. तर दादाच्या बड्डेसाठी डोंबिवलीवरनं मोठा गाव भाऊजी आलेत, बाबा राहुल मामा आलेत, वहिनीचे मामा आहेत भाऊजी इथे ताईसा बसलेत आपले, या वहिनीच्या मामी.
हे पवनला घे, पवनला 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 तब तब.
तसं नाव उलटी चाललंय ना.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you.
आरती जवळची केस बी. जसं डॅडीची जवळ जा, मी आरती करते, आरती करते. नको बसवाला जाईये.
हा हा हा
नाही, आरती करते.
ताई त्यांना माहिती आहे सर्वांना, ताई आरती करताना त्या.
आता स्वतः काय उभे राहते.
या ताई फेमस झाल्या ना साखरपुड्यात.
सगळ्यात छोटी ताई.
वहिनी
वहिनी इकडे इकडे.
इथे बघा.
खजूर भरवला.
हा. तुम्ही सुपारी भरवलेली हल्दीला. तेव्हा इथे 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 टिकली लावा, टिकली लावा.
नको नको, काही बी सांगतो, फोटो काढू दे ना. ती लावा.
दिवा.
कापूस कुठं?
आपला बाबा जेवायला बनवून
नाही नाही, बाबा ना करत आरती.
ए, कापूस कुठं?
नाही नाही, आरती हेच करा.
काय करा?
आरती आहे बघा.
नको उद्या उद्या ये बाबा, आरती कर.
आई असं कसं नाही.
बाबाने पैसे टाकला आरती.
ते बाबांनी दिले ते मला हे तुमचं.
शाबास. हा, हे मना बी करायला लागेल आरती, मग पैसे भेटतील मग.
आई आईचं वरती घेऊ आपण.
चल, केक तर घेऊ.
केक केक कापू सगळे.
घ्या.
हे फक्त याचं दोघांचंच काढ, तिथे फोटो. फ्लॅश येतो, फोटो काढ.
चला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you.
सासऱ्याकडनं gift आलेलं आहे, बघू शकता तुम्ही. सासरे बुवा नाही आले, वेद घेऊन आलेला आहे.
एक एक बाजूला कर.
यो वेद भाऊचा गिफ्ट आहे.
मम्मीचं बी.
मम्मी जा.
अजून पण झाली का?
यो आईचा गिफ्ट आहे, आईने गिफ्ट दिले आहे.
मामी.
तोंडऱ्यावरनं मामा आलेले आहे बर्थडेला गिफ्ट घेऊन. बाबा नाही आले.
सरळ कर, सरळ कर. हा.
निलेश बाबांचा मुलगा आलेला आहे. तनिष्का भाजी हिच्याकडनं गिफ्ट आलेला आहे.
सगळे परी.
परी परी परी.
मोबाईल आणली.
लोन पे फोन.
दिसतोय. लोन पे फोन. बाबा, मोठे गावची मोठी ताई, त्यांच्याकडनं गिफ्ट आलेला आहे.
पवन पवन.
ए, चल, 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 साईडला.
मामाला द्यायचं. काय करायचं?
निलजे गावची छोटी ताई दोन नंबर, शोकडनं गिफ्ट. शो काय?
आम्ही एकत्र.
सर्व छोटी ताई.
पवन काढून घेऊ.
पवनकडून गिफ्ट.
पवन.
जीप पकडते ना मग.
बायकोकडनं गिफ्ट आलेला आहे. दोन दोन गिफ्ट.
हे बाबांनी केक सोडून बघ आता.
आई
काहीतरी केले.
काहीतरी केले बघू काय.
ती वाली काढायला लावा.
ना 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 ना.
वाली वाली.
बायकोकडनं वाले की पाले सोन्याची.
घाला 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 ती काढ.
घाल घाल लगेच.
गिफ्ट टाकतो चाल मी.
तुझी टाकणार तिथं आपण.
पहिला अजून पॅकिंग. ते बॉक्स मध्ये बॉक्स कसा
विचार नाही.
हम्म. मेरे को तो यहीच लगता है.
खोल खोल.
नाही, वहिनीला माहिती आहे.
मेरे को मालूम है, मेरे को मालूम है.
वहिनीचा आणि त्यांच्या दोघांचा.
एकवीरा माते की जय.
आर्मी.
उभा पकडा का थांबा.
ओपन होत ती. उभा पकड.
मंगळसूत्र पण निघले
ते बघ काय देव बाप्पा, देव बाप्पा,
ही बघ आई बघ.
देव बाप्पा जय. चल जय कर.
हे कर.
पहिला आर्मी
एक वेळ एक एक तो नीट करून घे नंतर.
जाऊ दे ना.
वरती पकड अजून. हा, आता दिसेल.
निघाले निघाले खाली.
अजून जरा खाली
निघाले बघ.
लावायचा होता तुम्हाला. होय दादा, इथे लावायचा होता. वायर लाव ना, चालू कर ना.
नाही तुझा बाय पण सोडलं घे सर.
बाहेरला पिनच नाही.
सिद्धू गावाला गेला.
काय ते? आहे आहे.
काला तू काय चालला?
पोटचा हे काय काय गेम
काहीतरी नवीन.
काय
सर्वजण बघतील हा तुम्हाला युट्यूबला. भाई, फुल फेमस व्हाल तुम्ही.
काय?
<laughs>
अय्या.
एक नंबर.
एक बाबा हे आपल्याला कटक.
Thank you.
भारी भारी, एक नंबर.
ऐसा कर माझे बलर होती.
To you, happy birthday to you, happy birthday dear Dada, happy birthday to you.
म्हणजे तो बाबा थोडा. तर असा होता आपला आजचा वाढदिवस. तर हा ब्लॉग इथेच एंड करतो. तर चला, धन्यवाद.